नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. यू एस एड नावाची जी संस्था आहे ती बंद करण्याचा खूप मोठा निर्णय डोनाल्ड ट्रम्प यांनी घेतला. त्या प्रकारची त्यांची परवानगी घेऊन त्यांचे जे सहकारी जे आहेत, म्हणजे सरकार सरकार कार्यक्षमता त्याची सुधारण्यासाठी नेमण्यात आलेला जो ग्रुप आहे त्यांना त्यांनी परवानगी दिली आणि ते यू एस एड ही जी संघटना आहे तिची ऑफिसेस बंद करावीत याच्याशी डोनाल्ड ट्रम्प यांनी सहमती दाखवली. त्यावरून ही कारवाई सुरू झाली आणि त्याच्यावरून एकच मोठा गदारोळ जो आहे तो अमेरिकेमध्ये झालेला आपल्याला दिसतो. एक गैरप्रचार असा केला जातोय की बघा, ह्याच यू एस एड तर्फे आम्ही वेगवेगळी औषधं पाठवत होतो आफ्रिकेसारख्या देशामध्ये, तिथे आता एड्स झालेले जे आजारी रुग्ण आहेत त्यांना औषधं मिळू शकणार नाहीत आणि वेगवेगळी कारणं बघा, हा पीडित आहे त्याला हे मिळणार नाही, ते पीडित आहे त्याला हे मिळणार नाही, अशा पद्धतीचा गैरप्रचार हा सुरू झालेला आहे आणि त्याला बळी पडणारे अमेरिकन्स काही कमी नाही आहेत मित्रांनो. पण यू एस एड जे आहे ना, त्याचं जे खरं स्वरूप आहे ते किती भयानक आहे हे खुद्द या अमेरिकनांनाच माहिती नाही, तर ते भारतीयांना कुठून माहिती असणार. यू एस एड ही संघटना जी आहे ती म्हणजे सीआयएचं चेकबुक आहे असं तुम्ही समजा. म्हणजे सीआयएला जे काही कारवाया करायच्या असतील त्या कारवाया सीआयए ही यू एस एडला मध्ये घालते आणि त्यांच्या करवी करून आणते. ही यू एस एड ही जी संघटना आहे तिने जवळजवळ एकशे दोनशे संघटनांना आपल्या हाताखाली घेतलेला आहे. त्यांच्या मदतीने ते ह्या कारवाया ज्या आहेत त्या त्याची अंमलबजावणी करत असते. तर ह्या कारवाया काय असतात? अमेरिकेच्या प्रशासनाला किंवा त्यांच्या सरकारला, त्यांच्या अध्यक्षाला जेव्हा एखाद्या देशामध्ये हस्तक्षेप करायचा असतो तेव्हा सीआयए साठी तसे आदेश दिले जातात. ते आदेश दिले की सीआयए कोणाला ऍक्टिव्हेट करते, तर यू एस एडला ऍक्टिव्हेट करते किंवा National Endowment for Democracy N E D नावाची जी संघटना आहे किंवा अशाच काही ज्या संघटना आहेत त्या सगळ्या कार्यान्वित केल्या जातात आणि त्यांना सांगितलं जातं की हे बघा, हे प्रोजेक्ट आहे आणि हे आता तुम्हाला करायचं आहे. म्हणजेच या संघटना वापरून वेगवेगळ्या देशांमध्ये हस्तक्षेप करण्याचं काम सीआयए करत असते. हे हस्तक्षेपाचं काम कसं असतं? ते केवळ राजकीय हस्तक्षेपाचं असतं असं नाही. म्हणजे एखादी जर का राजकीय प्रक्रिया चाललेली असेल तर त्याच्यामध्ये काही ना काहीतरी काड्या लावायचं काम केवळ केलं जातं असं नाही. तर ही संघटना जी आहे ती निवडणूक प्रक्रियेमध्ये सुद्धा चोंबडेपणा करते.
त्या प्रक्रियेमधून आपल्याला हवा तो जो राजकीय पक्ष असेल त्याला सत्तेवर आणायचा प्रयत्न करते आणि जर का तो प्रयत्न विफल झाला तर मग लोकांनी निवडून दिलेला जो राज्यकर्ता असेल त्याला सत्तेवरून खाली खेचण्यासाठी वेगवेगळे प्रयत्न सुद्धा करते. हे सत्तेवरून खाली खेचायचे प्रयत्न जर का अयशस्वी झाले तर मग त्या नेत्याला मारून टाकण्याची, त्याची हत्या करण्याचं कारस्थान सुद्धा केलं जातं. तेव्हा अशा विविध रंगांमध्ये चालणाऱ्या या सगळ्या कारवाया ज्या आहेत त्या सगळ्यामध्ये सीआयए ला मदत जर कोण करत असेल तर ती युएसएड ही संघटना मदत करत असते. म्हणजेच थोडक्यात काय, तर तुम्ही तुम्हाला जर कोणी सांगितलं की मी युएसएड मध्ये काम करत होतो तर धरून चाला की सीआयएशी घनिष्ठ संबंध या इसमाचे आहेत. जगभर त्यांनी काय काय केलं, युरोपामधले अनेक देश आहेत, आफ्रिकेमधले आहेत, भारताच्या आसपासचे आहेत, श्रीलंका असेल, म्यानमार असेल, बांगलादेश, नेपाळ, भूतान, किती नावं घ्यायची. खुद्द भारत सुटलाय का? नाही सुटलेला. या सर्वत्र युएसएड आपला जो खरा स्वरूप आहे ते दाखवत असते. जनतेसमोर काही गोष्टी येत नाहीत, परंतु काही गोष्टी लपत सुद्धा नाहीत. अशा ज्या पद्धतीने इथे सत्ता बदल झालेले तुम्ही बघितलेत, सत्ताधाऱ्यांचे खून झालेले बघितलेत, शेख हसीना या बाल बाल बचावल्या आपण म्हणतो, त्यांच्या तावडीतून सुटून भारताकडे आल्या म्हणूनच, नाहीतर तिथे त्यांचं काय झालं असतं आपण बघितलं. फार त्यांच्या बेडरूम पर्यंत निदर्शक कसे पोचलेले होते तेही बघितलं आणि त्यांना कोणी आडकाठीही करत नव्हतं की त्यांच्यावरती कोणी टीका देखील करत नव्हतं. मग ह्या युएसएडचं काम काय आहे नेमकं? भारतापुरतं जर का तुम्ही बघा बघायचं झालं तर तुम्हाला लक्षात येईल की सगळ्यात पहिलं काम जर का काही असेल तर हे लोक हे इथल्या धर्म प्रसारासाठी काम करतात. म्हणजेच इथे जे विविध चर्चेस आहेत त्या चर्चेस तर्फे धर्मांतराची प्रक्रिया जी आहे ती अखंड चालवली जाते आणि मग त्याच्यासाठी ही चर्चेस जी आहेत ती वेगवेगळी वेगवेगळी नावं घेऊन आपलं काम करत असतात. त्याच्यामधलीच एक जी संघटना आहे ती दलित सॉलिडॅरिटी. त्या नावावरून तुम्हाला वाटेल की अरे वा, दलितांसाठी काहीतरी काम करणारी संघटना असेल, पण तसं काहीच नाही. त्यांचं फक्त धर्मांतर घडवून आणणं याच्या पलीकडे त्यांच्या हातामध्ये काय असतं? त्यांनी एक American Schools and Hospitals Abroad ASHA नावाची संस्था काढलेली आहे आणि त्या संस्थेतर्फे त्यांची मदत, दलित सॉलिडॅरिटीची मदत आणि कम्युनिटी केअर ट्रस्ट असे तिघे एकत्र येऊन त्यांनी अनेक ठिकाणी विल्लुपुरम खास करून तमिळनाडूमध्ये तिथल्या काही शाळा आपल्या ताब्यात घेतल्या, त्या शाळा वाढवल्या, मग त्यांच्यातर्फे जास्तीत जास्त विद्यार्थी तिथे यावेत प्रयत्न केले, त्यांची धर्मांतर केली. ही सगळ्या ज्या घटना आहेत त्या आपण विसरू शकत नाही. धर्मांतर करायचा तर इथे भारतामध्ये कोणी त्यांना आडकाठी करत नाही, पण आपल्याला माहिती आहे की धर्मांतर करून ही गोष्ट तिथे थांबत नाही, तर धर्मांतरित जे लोक आहेत त्यांना हाताशी धरून राजकीय प्रक्रियेमध्ये ओढलं जातं. आणि मणिपूरमध्ये त्याचं प्रत्यंतर आपण बघितलं, तिथले जे एतद्देशीय लोक आहेत त्यांच्या विरोधामध्ये ज्यांना उठवण्यात आलं, चिथवण्यात आलं, ते असे धर्मांतरित ख्रिश्चनच होते. ही ही जी घटना मी सांगते आहे ही घटना केवळ मणिपूर पुरती नाहीये, आपल्याला माहिती आहे की संपूर्ण नक्षल भागामध्ये आजच्या घडीला केरळ आणि तमिळनाडूमध्ये, आंध्र आणि तेलंगणामध्ये सुद्धा ह्या पद्धतीच्या कारवाया किती जोरात केल्या जातात हे आपल्याला विसरता येत नाही. हीच मंडळी होती हीच मंडळी होती की जे अँटी सी ए ए जे रायट्स चाललेली होती त्याच्यामध्ये सहभागी होते निदर्शनांमध्ये. शेतकऱ्यांसाठी जे कायदे बनवले त्याच्या विरोधामध्ये ही मंडळी उतरलेली होती. आणि लोकसभेची जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारे जो हस्तक्षेप केला जात होता त्याच्यात सुद्धा हीच मंडळी होती. हिलरी क्लिंटन यांनी ह्यांनाच हाताशी धरलेलं होतं आणि खास मोदी विरोधी जी पूर्ण मोहीम उघडण्यात आलेली होती दोन हजार चौदा पर्यंत, त्यालाही आपल्या छत्राखाली घेणारी युएसएडच होती. ह्याच लोकांनी ओसीसीआरपी ला आर्थिक सहाय्य दिलेलं दिसतं. ही ओसीसीआरपी कोण आहे? ज्यांच्यातर्फे हिंडेनबर्ग रिपोर्ट प्रसिद्ध झाला. हिंडेनबर्ग रिपोर्टनी काय केलं तर आतापर्यंत तीन वेळेला अदानी ग्रुपवरती प्रहार केले, त्यांचे शेअर कोसळवायचा प्रयत्न केला, त्यांची मार्केट व्हॅल्यू क्रॅश करण्याचा प्रयत्न केला. हे जे रिपोर्ट्स आहेत ते रिपोर्ट आणि ओसीसीआरपीचे इतर अनेक रिपोर्ट हाताशी घेऊन आपले प्रमुख लोकसभेमधले विरोधी नेते राहुल गांधी हे सरकारवरती प्रच्छन्न आरोप करताना आपल्याला दिसतात. तेव्हा हीच आहे युएसएड आणि तिचे जे मी पिट्टे म्हटलं, ही जी युएसएड आहे ती अशा शेकडो संघटनांना हाताशी धरते आणि आपली कामं करते. म्हणजे सीआयएनी पैसे युएसएडला द्यायचे, युएसएडनी पैसे ह्या शेकडो संघटनांना द्यायचे.
मोठी केस तुम्हाला आठवत असेल, स्टरलाइटची केस असेल किंवा कॉपर माइन्स, तांब खणून काढतो आपण आणि तांब्याचं खनिज जी संयुग मिळतात ती सगळी बंद पाडण्यात आलेली होती. आणि मग फायदा कोणाचा झाला? तर फायदा एका केसमध्ये झाला ऑस्ट्रेलियाचा. ऑस्ट्रेलियाकडून आपल्याला ते आयात करावं लागत होतं आणि तांब्याच्या बाबतीमध्ये चीनकडून आयात करावी लागत होती. तेव्हा या दोन देशांची चलती व्हावी म्हणून इथे पर्यावरणाची कारणं दाखवून जे प्रोजेक्ट बंद पाडले जातात त्याच्या मागे सुद्धा ही युएस एडच असते, युएस एडच असते. युएस एडच्या छत्राखाली जाणारे अनेक राजकारणी तुम्हाला भारतामध्ये दिसतील. या राजकारण्यांना प्रशिक्षण दिलं जातं आणि तुम्ही राजकारणामध्ये कसं वावरावं, काय भूमिका घ्यावी, मुख्य जो पक्ष आहे भाजप त्याच्यावरती कसे आरोप करावेत, ह्याचं अगदी शास्त्रशुद्ध प्रशिक्षण दिलं जातं. इतकंच नाही तर एक टूलकिट बनवलं जातं. आपण टूलकिट हा शब्द नेहमी ऐकतो, तो टूलकिट बनवणारी संघटना जी आहे ती ही युएसएड संघटनाच आहे. तर हे टूलकिट बनवायचं, मग लोकांना सांगायचं की तुम्हाला हे असं, तुम्हाला एक छापील कार्यक्रम दिला की त्याच्यावरती काम करणं खालच्या लोकांना सोपं जातं. अशा पद्धतीने ही काम करणारी संघटना जी आहे ती ही युएसएड संघटना आहे. भारताच्या बाबतीमधलं हे विदारक चित्र जसं आहे ते चित्र तसंच थांबत नाही. ह्याच संघटनेनी मित्रांनो असं दिसून येतं की वुहानमधून जो कोविड नाईन्टीनचा व्हायरस जो निघाला ना, त्या व्हायरसच्या संशोधनासाठी असेल किंवा आणि इतर कुठल्या कामासाठी असेल, जो पैसा पुरवला गेला तो युएसएडच्या माध्यमामधून पुरवला गेलेला होता. युएसएडच्या माध्यमांमधून म्हणजेच चीनमध्ये भले ती प्रयोगशाळा असेल आणि तिथे तो व्हायरस बनवला गेला, संशोधन केलं गेलं, पण पैसा कोणी दिला होता? पैसा सीआयएने दिला होता. मी मुद्दाम एक फरक करते, तुम्ही लक्षात घ्या की मी अमेरिकन सरकार ह्याच्यामध्ये गणत नाहीये, मी सीआयए ही एक वेगळी संघटना म्हणून दाखवते तुम्हाला, वेगळी एंटिटी म्हणून तुमच्या समोर मांडते. याचं कारण असं, अनेक वेळेला असं दिसून आलेलं आहे की सीआयए ही प्रत्यक्ष सरकारला सुद्धा दाद देत नाही, सरकारला अनेकदा त्यांच्यापासून माहिती लपवून ठेवते, खरी माहिती त्यांच्यापर्यंत देत नाही, स्वतः निर्णय घेते आणि स्वतःचे निर्णय राबवते. अशा पद्धतीने जेव्हा सीआयएचं हे वर्तन असतं तेव्हा मग ही रोग संघटना असं आपल्याला म्हणावं लागेल. रोग संघटना म्हणजे काय, जिच्यावरती कोणाचं नियंत्रण नाही.
ते स्वतःच ठरवतात काय करायचं. निवडून आलेला जो अध्यक्ष असतो त्याचंही ऐकू नये असं ज्या संघटनेला वाटतं ती सीआयए आहे. आणि मग त्या सीआयएचे हातपाय कलम करणं हाच मार्ग आहे. त्यांचं जे कार्यक्षेत्र त्यांनी विस्तारून ठेवलेलं आहे, सत्ताधाऱ्याला दाद द्यायची नाही असं त्यांनी जे ठरवलेलं आहे त्याच्या विरोधामध्ये जर का कोणाला काम करायचं असेल तर ही सीआयए संघटना ज्यांच्या खांद्यावरती आपले हात ठेवते त्या खांद्यावरती हात ठेवणाऱ्या ज्या सगळ्या संस्था आहेत त्या बंद करण्याची गरज आहे. आणि म्हणून डोनाल्ड ट्रम्प यांनी जे हे पाऊल उचललंय युएसएडचं, हे अतिशय मोठं आहे. तुम्ही असं म्हणाल की ट्रम्प ट्रम्प यांना काय त्यांना काय पडली आहे भारतामध्ये, ती काय युएसएड करते, बांगलादेश, नेपाळ इकडे, त्याच्यासाठी ते कशाला विचलित होतील? खरंय, पण डोनाल्ड ट्रम्प यांना काय स्वारस्य होतं युएसएड बंद करण्यामध्ये, हा फार मोठा प्रश्न आहे. आणि त्याच्यासाठी मी एक वेगळा व्हिडिओ बनवते, तो तुम्ही जरूर बघा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. मी आजारी आहे, तुम्हाला व्हिडिओमधूनच लक्षात येईल. मी शक्यतो प्रयत्न करते आहे व्हिडिओ बनवण्याचा. माझ्यासोबत तुमचं सहकार्य राहू देत. हा व्हिडिओ लाईक करा, लिंक शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.